विटा शहरात चौदा वर्षांचा अनुभव आणि दरवर्षी उत्तम निकालाची परंपरा जपणारी बालाजी अकॅडमी. इथे अकरावी बारावी सायन्स बरोबरच जेईई, नीट, सीईटी आणि एन डी ए परीक्षांसाठी खास मार्गदर्शन दिलं जातं. अनुभवी शिक्षक, सुसज्ज क्लासरूम, दर्जेदार नोट्स, साप्ताहिक टेस्ट आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण अभ्यासावर लक्ष. हॉस्टेल आणि मेसचीही सुविधा उपलब्ध, म्हणजे संपूर्ण अभ्यासासाठी आदर्श वातावरण. इयत्ता अकरावी व बारावी प्रवेश सुरू. त्वरा करा, प्रवेश मर्यादित. शिवप्रताप गोल्ड टॉवर शेजारी, अमोल स्टेशनरीच्या वरती, विटा. तुमचं यश आमचं ध्येय. बालाजी अकॅडमी विटा. आजच प्रवेश घ्या.
सी I T U कामगार भवन सातपूर नाशिक येथे दहावी व बारावी गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा नाशिक जिल्हा सिटूच्या वतीने सिटूचे जिल्हाध्यक्ष कॉम्रेड सीताराम ठोंबरे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. या गुणगौरव सोहळा प्रमुख पाहुणे व मार्गदर्शक श्री छत्रपती संभाजीनगर येथील महानगरपालिका आयुक्त श्री विकास नवाळे साहेब व मान्य सौ सुनीता राणी मेडाम, जिल्हा समन्वयक, राष्ट्रीय करिअर सेवा मॉडेल नाशिक व सी I T यूचे राज्य अध्यक्ष comrade doctor D L Karad, Shrimati Shakuntala Jaybhave यांच्या हस्ते सन्मानपत्र, ट्रॉफी व पुष्पगुच्छ देऊन दहावी व बारावीत पंच्याहत्तर टक्के गुण मिळालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक माकपाचे माजी नगरसेवक ॲडव्होकेट कॉम्रेड तानाजी जायभावे यांनी केलं. कार्यक्रम प्रसंगी उपस्थित सिटूच्या राज्य उपाध्यक्ष ॲडव्होकेट कॉम्रेड वसुधाताई कराड, जिल्हा सरचिटणीस comrade Devidas Adole, comrade Tukaram Sonje, comrade Mohan Jadhav, comrade Atmaram Daware, doctor Milind Wagh, comrade Arvind Shahapure, comrade Satish Khairnar, comrade Mohan Jadhav, comrade Datta Rakshe, comrade Yuvraj Patil, comrade Dattu Pol, comrade Gunwant Shinde, comrade Sunil Game, comrade Nandu Pagare, comrade Swaroop Wagh, comrade Nivrutti Kedar, comrade Chhaya Jadhav, comrade Vijaya Tikal. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कॉम्रेड संतोष कुलकर्णी, कॉम्रेड नितीन सांगळे यांनी केलं. आभार कॉम्रेड सतीश खैरनार यांनी केलं. पांडुरंग बिरार, ग्रामीण प्रतिनिधी, सुरगाणा पेठ, नाशिक. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.